लारैब ताशिलदार यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक उपक्रमांना प्राधान्य. हलकर्णीतील HB English medium स्कूलला लायब्ररी तिजोरी प्रदान. अंगणवाडी शाळेला सिलिंग फॅनची भेट, सामाजिक जाणीवेचं उदाहरण.
वाढदिवस साजरा करताना अनावश्यक खर्चाला फाटा देत तो समाजोपयोगी उपक्रमांसाठी वापरण्याचा प्रेरणादायी संदेश हलकर्णी येथे देण्यात आला. चंदगड विधानसभा युवक काँग्रेसचे सरचिटणीस तसेच युवा उद्योजक बाबू जावेद महमद हनीफ ताशिलदार यांनी आपला मुलगा लारैब ताशिलदार यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक उपक्रमांना प्राधान्य देत हलकर्णी येथील HB English medium स्कूलला लायब्ररी तिजोरी भेट दिली. या उपक्रमानिमित्त शाळेच्या वतीने बाबू जावेद ताशिलदार यांचा सत्कार मुख्याध्यापक अल्बर्ट क्रूज यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अध्यापिका रचना लोहार, दिव्या पाटील, कल्पना पाटील, मायाप्पा धनगर यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी आणि शैक्षणिक सुविधा अधिक सक्षम व्हाव्यात या उद्देशाने ही लायब्ररी तिजोरी देण्यात आली. याच वाढदिवसानिमित्त हलकर्णी येथील अंगणवाडी शाळा क्रमांक 137 ला सिलिंग फॅनची भेट देण्यात आली. लहान मुलांसाठी शैक्षणिक वातावरण अधिक सुसह्य व्हावं या भावनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. वाढदिवस साजरा करण्याची ही वेगळी आणि सामाजिक बांधिलकी जपणारी पद्धत परिसरात कौतुकास पात्र ठरत असून इतरांनीही असेच उपक्रम राबवावेत असा संदेश या निमित्ताने देण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.